खरं तर गणेशाचे अनेक अवतार आहेत, पण सर्व अवतारांचे वर्णन एकावेळी करणे शक्य नाही. त्यासाठी संपूर्ण आयुष्यसुद्धा कमी पडेल. या सगळ्यात प्रमुख आठ अवतार अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, ज्याबद्दल आपण या एपिसोडमध्ये ऐकणार आहात. यामध्ये प्रामुख्याने वक्रतुंड, महोदर, गजानन, एकदंत, लंबोदर, विकट, विघ्नराज, धूम्रवर्ण असे आहेत. वक्रतुंड अवतार हा गणेशाचा ब्रह्म अवस्था शरीरात धारण करणारा आहे. सिंहाचा वाहक आणि राक्षसांचा कर्दनकाळ म्हणून मानला जातो. मत्सरासुराचा वध करणारा आणि ब्रह्माचा अंश असणारा तो वक्रतुंड आहे. यामागे katha अशी आहे. एकेकाळी इंद्राच्या हलगर्जीपणामुळे एका भयानक राक्षसाचा जन्म झाला. तो राक्षस खूप वेगाने वाढत होता. तो प्रचंड उग्र आणि जिद्दी होता. एकदा त्याने विचार केला, मी कोणत्या देवाची पूजा करावी जेणेकरून मला जगावर राज्य करता येईल. अशावेळी त्याला दैत्यगुरू शुक्राचार्य आठवले. त्याला माहीत होते फक्त तेच सर्वात विद्वान गुरुदेव आहेत जे या सर्व गोष्टी शिकवू शकतात. असा विचार करून तो गुरूंकडे गेला. मत्सरासुराने शुक्राचार्य गुरूंना विनंती केली, गुरुदेव, कृपया मला अशी एखादी पद्धत सांगा ज्याद्वारे मी संपूर्ण ब्रह्मांडांचा अधिपती होईल. हे गुरु, मला कृपा करून हे ज्ञान द्या. आपण सर्व शक्तिमान आहात. जगातले सर्व प्रकारचे तत्वज्ञान आपल्याकडे आहे. आपण कृपया माझे मार्गदर्शन करावे. यावर शुक्राचार्य म्हणतात, हे वत्सा, कोणतीही विद्या प्राप्त करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तपश्चर्या. जे ते आहे ते मिळवण्यासाठी तुम्ही कठोर तपश्चर्या करणे गरजेचे आहे. मत्सर म्हणतो, हे गुरुदेव, मी तपश्चर्या करायला तयार आहे. तुम्ही फक्त मला पद्धत सांगा. हे शिष्या, पवित्र पाण्यात स्नान करून, शुद्ध वस्त्र परिधान करून भगवान शंकरांची भक्तिभावाने पूजा करावी. त्यानंतर ओम नमः शिवाय या पाच अक्षरी मंत्राचा उच्चार करताना संयमाने आणि कठोर व्रत करावे. तपश्चर्येनंतर भगवान शंकर नक्की प्रसन्न होतील. मत्सरासुराने गुरुवर्य शुक्राचार्य यांच्या उपदेशानुसार घनदाट जंगलात जाऊन घोर तपश्चर्या सुरू केली. सुरुवातीला फक्त पाणी घेऊन हजारो वर्षे त्याने तपश्चर्या केली. त्यानंतर पुढे फक्त हवेच्या आधारावर त्याने तप सुरू ठेवला.
महादेवांच्या पंचाक्षरी ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराचा जप त्याने सुरू ठेवला. त्याच्या या कठोर तपश्चर्येला साक्षात महादेव पावतात आणि पार्वतीसोबत स्वतः मत्सरासुराला भेटायला येतात. शिवपार्वतीला समक्ष बघून मत्सरासूर धन्य होतो. तेव्हा शिवजी म्हणतात, मत्सरासुरा, तुला हवं ते एक वर माग. तेव्हा तो म्हणतो, हे महादेव, संपूर्ण त्रैलोकांवर माझे अधिपत्य राहो अशी माझी मनोकामना आहे. यावर महादेव तथास्तु म्हणतात आणि निघून जातात. आपल्याला इच्छित वरदान मिळाले या आनंदात मत्सरासूर गुरु शुक्राचार्य यांना भेटतो आणि ते त्याला दैत्यराज बनवतात. मत्सरासुराला मिळालेले वरदान आणि त्यामुळे त्याची प्रचंड वाढलेली ताकद यामुळे अनेक शूरवीर दैत्य आणि दानव त्याला येऊन मिळाले. या सगळ्यामुळे त्याची ताकद द्विगुणित झाली. तेव्हा त्याचे जवळचे अनेक दैत्य येऊन त्याला म्हणतात, हे राजा, आपण आपल्या राज्याचा विस्तार आता जास्त वेगाने करायला हवा. आपल्याकडे असलेली प्रचंड ताकद आणि दैत्यांचे सर्वात मोठे सैन्य यामुळे अनेक राजा त्यांचे राज्य घेऊन आपल्या पायाशी येतील. आपली आपल्या महत्वाकांक्षेची सीमा रुंदावली पाहिजे. अशा प्रकारे मत्सरासुराने आपल्या जवळच्या योद्ध्यांचे म्हणणे मनावर घेतले आणि जोरदारपणे आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. असुर राज्यातील जवळपास सर्व दैत्य, राक्षस आणि दानव या सगळ्यांना त्याने वशात केले. संपूर्ण असुर राज्य आपल्या ताब्यात घेतले. त्यानंतर त्याने पृथ्वीकडे आपले लक्ष वळवले. जे शरण येतील त्यांना आपल्या सेवेत घेतले, जे ऐकत नाही त्यांना युद्धात हरवून आपले गुलाम बनवले. अशा रीतीने पृथ्वीवर आपले राज्य प्रस्थापित केले. धरती आणि पाताळात विजय प्रस्थापित केल्यानंतर त्याची भूक मात्र वाढतच गेली आणि त्यानंतर त्याने आपली नजर देवलोकांवर वळवली. स्वर्गावर आक्रमण करून आपले अधिपत्य स्वर्गावर करावे या उद्देशाने त्याने तयारी केली. त्याने मोठ्या दैत्य सैन्यासह स्वर्गावर आक्रमण केले आणि स्वर्गावर आपले अधिपत्य ठेवले. विष्णुलोक, शिवलोक किंवा देवलोक सर्वत्र भीतीचे सावट पसरले. काय करावे कोणाला कळेना. तेव्हा शिवजी म्हणतात, आपण वक्रतुंडाला प्रसन्न करूया. आता फक्त तोच आपली सुटका करू शकतो. तेव्हा सर्वजण गम या एकाक्षरी मंत्राचा जप सुरू करतात. त्याच्या या हाकेला वक्रतुंड धावून येतात आणि ते मत्सरासुराचा समूळ नाश करतात. मत्सरासुराचा नाश करताना घेतलेला अवतार म्हणजेच वक्रतुंड. जो वाईट मार्गावर गेलेल्याला चांगल्या मार्गावर आणतो, त्याला योग्य तो धडा शिकवतो, तो वक्रतुंड. गणेशाचा दुसरा अवतार म्हणजे एकदंत.
ज्याने मदासुराचा संहार केला आहे, ज्याचे वाहन उंदीर आहे आणि ज्याचा देह ब्रह्म जाणतो, तो म्हणजे एकदंत अवतार. प्राचीन काळी असाच मदासूर नावाच्या राक्षसाने जगावर अधिपत्य गाजवायचे वरदान मिळवले आणि त्याने सर्व देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचा खात्मा करण्यासाठी गणेशांनी देवतांचे स्मरण केले. तेव्हा गणेशांनी त्याचा वध करण्यासाठी एकदंत अवतार धारण केला होता. गणपतीचा तिसरा अवतार आहे महोदरावतार, जो मोहसूरचा वध करण्यासाठी गणेशांनी घेतला होता. त्यांचा चौथा अवतार आहे गजाननवतार. गजाननावरून गजाननवतार ओळखला जातो. लोभासुराचा वध करण्यासाठी गणेशांनी गजानन अवतार घेतला होता. वेगवेगळ्या असुरांच्या वागण्याचा, त्यांच्या लोभाचा जेव्हा जेव्हा अतिरेक झाला तेव्हा तेव्हा गणेशांनी वेगवेगळे अवतार घेतले आणि त्यांनी पाचवा अवतार घेतला तो लंबोवतार. हा अवतार गणेशाला क्रोधासुराचा खात्मा करण्यासाठी घ्यावा लागला होता. सहावा अवतार हा विकटावतार. एकदा काय झालं, जालंधर नावाचा एक दानव देवतांवर भारी पडत होता. त्याचा बंदोबस्त कसा करावा याचा सर्व देवता विचार करत होते. त्याची बायको वृंदा पूर्णपणे पतिव्रता होती, ज्यामुळे जालंधरची ताकद दिवसेंदिवस वाढतच होती. तेव्हा विष्णूने एक युक्ती केली. जेव्हा जालंधर युद्धभूमीवर होता तेव्हा त्यांनी जालंधराचे रूप घेतले आणि वृंदासमोर गेले. तिचे असे सौंदर्य बघून जालंधरचे रूप घेतलेल्या विष्णूच्या मनात कामभावना उत्पन्न झाली, ज्यामधून कामासूर या दैत्याचा जन्म झाला. त्याचा समूळ नाश करण्यासाठी गणेशांनी जो अवतार घेतला तो विकटावतार होय. विघ्नराज हा गणेशाचा सातवा अवतार. विष्णू, ब्रह्म यांना संकटातून तारणारा आणि ममतासुराचा संहार करणारा अवतार म्हणजे विघ्नराज अवतार. खरं तर ममतासुराचा जन्म पार्वतीच्या हास्यातून झाला. माता पार्वतीकडून आशीर्वाद घेऊन तपश्चर्येसाठी ममतासूर जेव्हा अरण्यात गेला होता तेव्हा त्याला तिथे शंबरासूर दैत्य भेटतो. शंबरासूर त्याला सांगतो, जेव्हा तू तपश्चर्या करशील तेव्हा विघ्नराजला प्रसन्न करून घे आणि त्यांच्याकडून त्रिलोकांवर राज्य करण्यासाठी वरदान घे. असे म्हणून शंबरासूर निघून जातो. पुढे काही काळानंतर ममतासुराला विघ्नराज प्रसन्न होतात आणि त्रिलोकांवर राज्य करण्याचे वरदान देतात. वरदान मिळाल्यानंतर खुश झालेला ममतासूर शंबरासूरला भेटतो आणि त्याला आपल्याला मिळालेल्या वरदानाबद्दल सांगतो.
खुश झालेला शंबरासूर आपल्या बहिणीसोबत त्याचे लग्न लावून देतो. नंतर शुक्राचार्यांच्या साथीने त्याला दैत्यराज बनवतो आणि संपूर्ण सृष्टीवर राज्य मिळवण्यासाठी मदत करतो. अहंकाराने भरलेल्या ममतासुराला भक्ती आणि श्रद्धेचा विसर पडतो, तेव्हा तो देवांसोबत युद्ध करण्यासाठी सज्ज होतो. त्याची अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी विघ्नराज अवतार गणेशजी घेतात आणि ममतासुराच्या अहंकाराचा नाश करतात. गणेशाचा शेवटचा म्हणजेच आठवा अवतार म्हणजे धूम्रवर्णावतार. अभिमान नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी धूम्रवर्ण अवतार गणेशाने घेतला होता. प्राचीन काळी लोकपितामह चतुरानन यांनी भगवान भास्कर यांच्या कर्मराज्याचे राज्यकर्ता बनवण्यात आलेले असते. त्यांना इतके वैभवशाली पद मिळाल्यानंतर सूर्यदेव विचार करतात की त्यांच्यासारखे तेजस्वी या जगात दुसरे कोणीच नाही. त्यांनी विचार केला, कर्माच्या प्रभावाने चतुरानन ईश्वाची निर्मिती करत असतील तर श्रीहरी त्यांच्याद्वारे जगाची देखभाल करतात आणि शिवजी त्यांच्याद्वारे जगात कार्य करू शकतात. अशा प्रकारे सर्व देवता जणू काही माझ्या अधीन आहेत असा समज भास्कराला होतो. त्यांच्या या अहंकारापासून अहंतासुराची निर्मिती होते, ज्याचे नाव शुक्राचार्य अभिमान असे ठेवतात. जेव्हा त्याच्या अहंकाराची सीमा ओलांडली जाते तेव्हा धूम्रवर्ण अवतार घेऊन गणेशजी त्याचा वध करतात. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा अधर्माने आपली मर्यादा ओलांडली तेव्हा तेव्हा गजाननाने वेगवेगळ्या अवतारात येऊन त्यांना चांगलाच धडा दाखवला आहे आणि शांती व सौख्याचे वातावरण कायम ठेवले आहे. बोला ganpati bappa morya.